चिपळुणातील कावेतळी भागात एका मद्यधुंद कार चालकाने गाडी सरळ ओमीस किचन ह्या हॉटेलमध्ये घुसून लोकांच्या अंगावर, हॉटेल चालकाच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. या खळबळजनक घटनेत हॉटेलमधील सुरक्षा रक्षक गंभीर जखमी झाला आहे. केवळ पाण्याची बॉटल दिली नाही वेळेत म्हणून त्या रागाने मद्यधुंद अवस्थेतील ह्या व्यक्तीने गाडी अंगावर घालून अनेकांच्या जीवाला धोका निर्माण केला.
सदरची घटना थोड्या वेळापूर्वीच घडली असून मधी बाईक नसत्या तर अनेकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. अत्यंत खळबळजनक घडलेल्या या घटनेमध्ये चिपळूणमध्ये एकच संतापाचे वातावरण पसरले आहे. याबाबत पोलिसांनी सदर इसमाला ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. पाण्याच्या बॉटलचे पैसे मागितल्याच्या रागातून हे कृत्य झाल्याचे प्रत्यक्ष साक्षीदारांनी सांगितले आहे व याबाबत पोलीस आता पुढील तपास करत आहेत.